विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र शासनाचा जो महसूल विभाग आहे आणि त्या महसूल विभागाचे जे मंत्री आहेत आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वतीनं अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. तो निर्णय म्हणजे यानंतर शैक्षणिक कामासाठी किंवा इतर कुठल्याही कारणासाठी आपल्याला जे दाखले काढावे लागतात, अर्थात त्यामध्ये जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल किंवा डोमासाईल सर्टिफिकेट किंवा यासारखे अनेक वेगवेगळे डॉक्युमेंट असतील, यासाठी आता कुठल्याही प्रकारे मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. 500 रुपयांपर्यंतचं मुद्रांक शुल्क आता माफ करण्यात आलेलं आहे. असा महत्त्वाचा निर्णय महसूल विभागाने घेतलेला आहे आणि यामुळे आता लाखो विद्यार्थ्यांना याचा बेनिफिट जो आहे तो मिळणार आहे. त्या संदर्भातली ही बातमी आहे. शैक्षणिक कामासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रासाठी जोडावे लागणारे 500 रुपयांचे मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला. त्यामुळे राज्यातील लाखो विद्यार्थी व नागरिकांना दिलासा मिळाला असून त्यांच्यावरील आर्थिक ताण कमी होणार आहे. आता पुढे यांनी काय म्हटलंय की बघा, यानंतर आता 10वी 12वीचा निकाल जाहीर झाल्यानंतर हे दाखले मिळवावे लागतात. यासाठी पालकवर्गाला तहसील कार्यालयात जावं लागतं. प्रत्येक दाखल्यासाठी 500 रुपयाप्रमाणे किमान 3000 रुपये पालकांना खर्च करावे लागतात. पालकांचा हा आर्थिक भुर्दंड वाचणार आहे. साध्या कागदावरती अर्ज लिहून तो सेतू कार्यालयामार्फत तहसील कार्यालयाकडे दिल्यावर तातडीनं दाखले मिळणार आहे. म्हणजे यानंतर साध्या कागदावरती आपण ऍप्लिकेशन करून हे सगळे दाखले मिळवू शकतो. यासाठी कुठल्याही प्रकारे आता मुद्रांक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. याबाबतची एक पोस्ट देखील आदरणीय महसूल मंत्र्यांनी केलेली आहे. त्या पोस्टमध्ये पण त्यांनी तीच माहिती सांगितलेली आहे की हे वेगवेगळे जे दाखले आहेत यासाठी जे मुद्रांक भरावं लागतं तो 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. सध्या 10वी 12वीचा निकाल आता लागणार आहे, तेव्हा त्यानंतर अनेक विद्यार्थ्यांना हे सगळे दाखले काढावे लागतात, तेव्हा तो त्यांचा 3 ते 4 हजाराचा खर्च वाचणार आहे. यापुढे कसलाही मुद्रांक शुल्क न भरता केवळ स्वसाक्षांकित अर्ज करून आपल्याला हे सगळे दाखले मिळवता येतील. आणि शैक्षणिकच नाही तर इतर अनेक कारणांसाठी प्रतिज्ञापत्र दाखल करताना ही सर्व प्रमाणपत्रे वेळोवेळी लागत असतात. त्यामुळे हा निर्णय राज्यातील कोट्यावधी नागरिकांसाठी लाभदायी ठरणार असल्याचं सांगितलं आहे. आणि या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्याचे निर्देश मी महसूल खात्याच्या वतीनं प्रशासनाला दिले आहेत असं मंत्री म्हणतायत. आता विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं हा अत्यंत एक हिताचा आणि महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतलाय, त्याबद्दल सरकारचं देखील आपण अभिनंदन करूया. कारण अलीकडच्या काळामध्ये वाढलेली महागाई असेल किंवा वेगवेगळ्या कोर्सेस, वेगवेगळे एक्झाम्स या सगळ्या गोष्टींसाठी खूप मोठ्या प्रमाणात परीक्षा शुल्क वगैरे भरावे लागतात. त्यातून कुठेतरी विद्यार्थ्याला दिलासा या निर्णयामुळे मिळाला आहे हे मात्र नक्की आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मनात स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने कुठलेही प्रश्न असतील तर आपण 8888256117 या नंबरला संपर्क करून सांगू शकतात किंवा विचारू शकतात. अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.